काय नाना का बाहेर पडेल? हो चला, तर देवाला राग आला. पण आम्ही ऐकलं संतांचं महत्व, पण तुम्हाला माहित आहे अजून आमच्या कर्तृत्व करतो शक्ती अजून तुम्ही ऐकलं नाही. आम्ही राम अवतारात काय केलं, कृष्ण अवतारात काय केलं तुला माहिती? सांगू माझ्या कला निळोबाराय सांगा ना. अरे कृष्ण अवतारात मी काय केलं, जिवंत बैलाची धार काढली. निळोबाराय काय म्हणता? हो हो, बैलाची धार काढली. काय ताकद आहे आमच्या कर्तृत्व शक्ती आमची, आम्ही जिवंत बैलाची. निळोबाराय म्हणजे थांबा, तुम्ही तरी जिवंत बैलाची धार काढली, पण आमच्या संतांची कर्तृत्व शक्ती आहे का? संतांनी काय केलं, ज्यावेळेस तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, महाराज एक नाही चार वेळा खाली आले. हो, आणि भागीरथीने धावा केला, तुकाराम महाराज आले खाली. आल्याबरोबर दादा मला न विचारता का निघून गेला दादा? तुकाराम महाराज म्हणजे आता बोलायला टाइम नाही, मला भूक लागली, काहीतरी जेवायला कर. आता लवकर होणारा पदार्थ कोणता दादा?
शेवयाचा भात.
बघा असं, कारण मी माझ्या मंडळीकडे आता स्वयंपाक आपल्याकडे ना सगळ्या. हो हो हा हो, ड्युट्या चेंज झाल्या दादा, कधी हम कधी तुम, कधी त्यांनी स्वयंपाक करायचा कधी आपण असं वर कोण. चला, कारण आता आरक्षण किती टक्के महाराज? होय ना ना, पन्नास टक्के तर कधी बी आरक्षण आहे. हो, आता आमचा पकवाज आहे, पकवाजी बायको पकवाजी आहे, गायक आहे, गायकाची बायको गायक आहे, महाराज महाराजाची बायको महाराज, वकील वकिलाची बायको वकील, सर कुठे अंगात, हा अंगात सराची बायको सर, म्हणजे काय मास्तरी, सगळे.
ठीक आहे.
पण सांगा, एखादा वकील असला, वकिलाची बायको, पण जर त्याची बायको वकील आहे आणि तिला विचारतो का एखादा, हो मॅडम तुमचे वकील कुठे? नाही नाही, तुमचा ठोंब्या कुठे? का वकिलाची बायको वकील होती, पण वकिलाचा बायाचे नवरा वकील नाही, तुमचा ठोंब्या कुठे का? हो. किंवा एखादा डॉक्टर असला, त्याची बायको डॉक्टर नर्सिंग, तिला आपण म्हणतो हो नर्सिंग बाई तुमचा नर्सोबा कुठे? नाही.